मी डॉक्टर ओमप्रकाश धर्माळ, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, पातूर तालुका. महाराष्ट्रभर OBC, SC, STच्या न्याय हक्कासाठी लढत असलेल्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जनयात्रा पातूर तालुक्यात येत असून येणाऱ्या 5 ऑगस्ट सायंकाळी ठीक 5 वाजता आगमन होत असून श्रद्धेय साहेबांची सभा शिदाजी महाराज मंगल कार्यालय पातूर येथे आयोजित केली आहे. तरी तमाम OBC, ST, SC बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
मी शरद सुरवाळे, तालुका महासचिव, वंचित बहुजन आघाडी, पातूर तालुक्यातील समस्त OBC, SC, ST बांधवांना आवाहन करतो की येणाऱ्या 5 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्या OBC बांधवांच्या न्याय हक्कासाठी आरक्षण बचाव यात्रा काढत आहे. ही सदर यात्रा सायंकाळी 5 वाजता श्री सिदाजी महाराज मंगल कार्यालय येथे येणार आहे. तरी समस्त तालुक्यातील तमाम बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त बहुसंख्येने या यात्रेला आपण सहभागी.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.